सांगली पदाचा गैरवापर करून खोट्या नोंदी घालणे, जमीन हडप करणे, खोटे गुन्हे दाखल करून दहशत निर्माण करणे, जबाबदारी आणि कर्तव्यात कसूर करणे असे गैरव्यवहार, गैरवर्तन करणाऱ्या, लाच घेताना अटक झालेल्या सध्या बेंद्री येथील तलाठी मुमताज इब्राहिम मुलानी यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करून भ्रष्ट मार्गाने मिळवलेली संपत्ती सरकारी खजिन्यात जमा करा, या मागणीकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व मुसा मुलानी, सतीश पाटील, किरण शिंदे, जहागीर शेख, सुनीलदादा पाटील, आनंदा पाटील, मुन्ना घाडगे, पांडुरंग पाटील आदींनी केली. यावेळी व्यापक शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जनहितार्थ कारवाईस विलंब केल्यास लाच लुचपत प्रतिबंधक कार्यालयासमोर पुढील घंटानाद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी भ्रष्ट तलाठ्याचा धिक्कार असो, प्रामाणिक तलाठ्यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सुभाष देवकुळे, संजय भोसले, शकील मगदूम, फिरोज मगदूम, रजमान येरुलकर, अल्लाउद्दीन मगदूम, पांडुरंग पाटील, अब्दुल बुवा, येळगाव येथील बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
माझे नाव मुसा हुसेन मुलानी, राहणार कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी कुमठे गावचा रहिवासी असून कुमठे गावामध्ये म्हाळसाबी देवस्थान असून त्या देवस्थानचा मी पुजारी म्हणून कार्यरत आहे. त्या जमीन देवस्थान जमिनीसाठी बेंद्री, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील महिला तलाठी यांनी मला नाहक त्रास देत आहे. देवस्थान जमीन माझी आहे म्हणून हक्क सांगत आहे. आईच्या थ्रू ती माझ्याशी आज रोजी कोर्ट कचेऱ्या चालू असून मला नाहक त्रास देत आहे. वाळूचा खोटा आरोप माझ्यावरती करून केसेस खोट्या चालू आहेत. तर त्याची चौकशी होऊन मला न्याय मिळावा यासाठी मी एकोणतीस जुलै रोजी धरणे आंदोलनासाठी बसणार आहे.